श्री स्वामी समर्थ. देवघरासाठी 45 वास्तुनियम. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो किंवा मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे? देवघरासाठी योग्य दिशा कोणती असावी? जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. 1. तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला तुम्ही देवघर बनवू शकतात. ही दिशा देवघर बनवण्यासाठी अगदी उत्तम दिशा आहे आणि या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. नंबर 2. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरातील विविध दोष आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 3. देवघरातील दिवा, समई, निरंजन हे आग्नेय कोपऱ्यातच ठेवावे, तर धूप, उदबत्ती, स्टँड हे वायव्य कोपऱ्यात ठेवावे. नंबर 4. देवघरात असो किंवा उंबरठ्यावर, अगदी कुठेही तुटलेला दिवा कधीही लावू नका. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तो तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही, शिवाय लक्ष्मी मातेचा कोप होतो. नंबर 5. एकाच घरामध्ये दोन दोन शिवलिंगे, शाळीग्राम, सूर्यकांत, चक्राकार गणपती व शंख पूजू नयेत. नंबर 6. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीच्या जवळच्या बोटानेच अर्थातच अनामिकेने गंध लावावे. नंबर 7. देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवीदेवतांचे फोटो असावेत. त्यामध्ये गणपतीची मूर्ती, कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती, इष्टदेवतेचा फोटो, अगरमूर्ती, लंगडा बाळकृष्ण, पांडुरंग, शंकराची पिंड, ही पिंड दगडाची किंवा पंचधातूची असावी. तसेच देवघरात अन्नपूर्णेची मूर्ती जरूर असावी. हे सर्व देव आपल्या देवघरात जरूर असावेत. नंबर 8. देवघरात देवी देवतांच्या मूर्त्या आणि फोटोंची तोंड ही नेहमी पश्चिम दिशेला असावीत. म्हणजेच पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड नेहमी पूर्वेस होईल अशा पद्धतीने देवांची मांडणी करावी. नंबर 9. देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेकडेच असावे. 10. शास्त्रानुसार देवघरात शंकराची पिंड म्हणजे शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढेच असावे. तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे हे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे.
11. शिवलिंगाप्रमाणेच इतर देवी देवतांच्या मूर्त्या देखील छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्त्या मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्या मूर्त्या श्रेष्ठ मानण्यात आलेल्या आहेत. म्हणून देवघरातील देवी देवतांच्या मूर्त्या लहान आकाराच्याच असाव्यात. 12. तुमच्या घरात जर देवी देवतांचे जर टाक असेल तर ते टाक पंचधातूचेच असावेत. नंबर 13. घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पिंड पितळाची ठेवली तरी चालेल. 14. घरातील देव्हाऱ्यामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र याची पूजा कधीही करू नये. तर शनिदेवाची पूजा घरातील देव्हाऱ्यामध्ये न करता बाहेर शनी मंदिरातच करावी. नंबर 15. घरातील देवघरामध्ये मारुतीचा फोटो कधीही ठेवू नये. 16. देवघरात गायत्री देवीची पूजा करणे सुद्धा वर्ज्य आहे. 17. देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नये, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. नंबर 18. वास्तुशास्त्रानुसार देवघरात कधीही भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवी देवतांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापनसुद्धा करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. इतकंच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवी देवता नाराज होतात. नंबर 19. देवघरामध्ये एकाच देवी देवतेचे एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा अधिक फोटो नसावेत. 20. देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. 21. देवांच्या उपासनेसाठी बनलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तुशास्त्रानुसार देवघर कधीही स्टोर रूम, बेडरूम किंवा बेसमेंटमध्ये नसावे. देवघर हे नेहमी खुल्या जागेतच ईशान्य दिशांमध्ये असावे. ईशान्य दिशा ही देवघर बनवण्यासाठी अगदी उत्तम दिशा आहे. 22. घरामधील देवघर हे कायमस्वरूपी सागवनी लाकडाचे असावे. 23. देवघर हे नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरात कधीही धूळ साचता कामा नये. 24. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंड्याचा गणपती कधीही ठेवू नये, कारण उजव्या सोंड्याच्या गणपतीचे शास्त्र फारच कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणूनच आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. 25. भरपूर लोकांचा हा गैरसमज आहे की महादेवाची पिंड तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड तुळशीमध्ये नसून तर ती देवघरात असावी, कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. तसेच शालिग्राम हे महाविष्णूचे प्रतीक आहे आणि त्यामुळेच तुळशीमध्ये शालिग्राम असणे शुभ मानले जाते.
26. देवघरात जर महादेवाची पिंड असेल तर त्या महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीसुद्धा नसावा. फक्त महादेवाची पिंडच असावी. नंदी हा नेहमी महादेवाच्या मंदिराबाहेरच असतो, तो देवघरात नसावा. नंबर 27. शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा ही उत्तर दिशा आहे. म्हणजेच शंकराच्या पिंडीचे म्हणजे शिवलिंगाचे निमोठे टोक हे उत्तरेकडून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तरमुखच ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. नंबर 28. आपल्याला आपले कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसेल तर आपल्याला विविध संकटांना नेहमीच तोंड द्यावे लागते. नंबर 29. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवताचा एकतरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे खूपच आवश्यक आहे. नंबर 30. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुलं घरात ठेवणे हे अशुभ मानलं जातं. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते, घरामध्ये कलह वाढतो आणि यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतो. त्यामुळेच देवघरातील फुले सुकताच ती फेकून द्यावीत किंवा नदीत विसर्जन करावी. नंबर 31. देवांना कधीच एका हाताने नमस्कार करू नये. नंबर 32. आपण देवघरात जो समई किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र कधीही घालू नये. तेलाचा दिवा वेगळा असावा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. नंबर 33. देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा कोणताही दिवा पेटवायचा नाही. म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. असे करणे हे खूप अशुभ मानले जाते. नंबर 34. समईमध्ये दिवा लावताना कधीही 3 वाती लावायच्या नसतात. एकतर 2 वाती लावायच्या असतात किंवा तुम्ही एक वात लावली तरी चालते. नंबर 35. देवपूजा करताना देवांना नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावा आणि आपल्या पितरांना म्हणजेच आपल्या पूर्वजांना फोटोंना अंगठ्याशेजारील बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिका या बोटाने कपाळावर टीका लावल्याने मनाला खूप शांती मिळते. हिंदू परंपरेनुसार अंगठ्याने तिलक लावणे हे खूप शुभ मानले जाते. शुक्र हा ग्रह अंगठ्यामध्ये राहतो. अंगठ्याने तिलक लावल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. त्यामुळे घरातील मोठ्या मंडळींना अंगठ्याने जरूर तिलक लावावा. नंबर 36. नैवेद्याच्या ताटात किंवा पानात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील पदार्थ वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसे आहेत. अशा प्रकारचे तामसे पदार्थ देवांना चालत नाही.
नंबर 37. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल त्या ठिकाणी चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू जसे की चप्पल, बूट हे कधीही घेऊन जाऊ नये. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो कधीही लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा ही योग्य दिशा आहे. नंबर 38. वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवांच्या डाव्या बाजूला ठेवणे हे शुभ मानले जाते. नंबर 39. देवघरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे देवघरातील कलश नेहमी तांदळाच्या राशीवर किंवा एखाद्या प्लेटमध्ये जरूर ठेवावा. नंबर 40. घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळी पूजा करणे फारच आवश्यक आहे. पूजा करताना घंटी आवश्यक वाजवावी. तसे संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटीच्या आवाजाने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. नंबर 41. देवघरात शंख आवश्यक ठेवावा. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्र मंथनात लक्ष्मीसोबत शंखही प्रगट झाला होता. देवघरात शंख स्थापित करून तिची दररोज पूजा केल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती आपल्याला प्रदान करते. नंबर 42. देवघरात मोरपंख ठेवणे हे सुद्धा खूप शुभ मानले जाते. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूपच प्रिय आहेत. ते नेहमी डोक्यावर मोरपंख घालतात. घरामध्ये मोराचे पीस ठेवणे हे खूपच शुभ मानले जाते. विशेषतः मोराचे पीस मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे देवघरात मोरपंख आवश्यक ठेवावी. नंबर 43. हिंदू धर्मामध्ये गंगेचे पाणी हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. असे म्हणतात की हे पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यास खूप फायदा होतो. यासोबतच मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात. नंबर 44. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची असतात, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो, म्हणूनच तर शांततेत केलेले कधीही चांगले. 45. कोणी आपल्याला भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात कधीही ठेवू नयेत. कारण आपण त्या देवांची जी काही सेवा करतो, जी काही पूजा करतो ती आपल्याला कधीही लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहे त्यांनाच लागू पडते. त्यामुळे अशा देवी देवतांच्या फोटोंची किंवा मूर्ती यांची पूजा करणे टाळावेत.
तर अशा प्रकारे देवघरात पाळावे असे महत्त्वाचे 45 नियम आपल्याला आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्याला देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.